प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्या निवासस्थानी भाऊबीज सण अत्यंत आनंद, उत्साह आणि भावनिक वातावरणात साजरा झालाय. सकाळपासूनच घरात आनंदाचं वातावरण होतं. शुभ्र पोशाखात सजलेल्या बहिणींनी पारंपरिक विधीप्रमाणे भाऊंचं औक्षण करून त्यांच्या दीर्घायुष्यासाठी मंगल प्रार्थना केली. यावेळी आमदार अमोल खताळ पाटील यांच्यासह वडील धोंडीबा खताळ, बंधू राहुल खताळ यांचंही बहिणींनी औक्षण करून त्यांना प्रेमळ शुभेच्छा दिल्या. फुलांच्या सजावटीनं आणि गोड पदार्थांच्या सुगंधानं घरभर सणासुदीची ऊब पसरली. भाऊ बहिणींच्या जिव्हाळ्याचे, स्नेहाचे आणि आपुलकीचे क्षण उपस्थित सर्वांच्या मनामध्ये आनंदाचा ठेवा बनले. भाऊ बहिणीचं नातं केवळ रक्ताचं नातं नसून भावनेचं, विश्वासाचं आणि आपुलकीचं असतं. या नात्यातील प्रेमाचा धागा सदैव मजबूत राहावा हीच माझी मनापासून प्रार्थना आहे, असं आमदार अमोल खताळ यांनी म्हटलंय. या सोहळ्याला कुटुंबातील सदस्य, नातेवाईक, जवळचे कार्यकर्ते हजर होते. सर्वांनी एकमेकांना शुभेच्छा देत ऐक्य, प्रेम आणि स्नेहाचे बंध अधिक दृढ करण्याचा संकल्प व्यक्त केलाय. दिव्यांच्या उजेडात झळाळणारे घर, आरतीच्या घंटांचा नाद आणि बहिणींच्या डोळ्यातील प्रेम यामुळे हा क्षण सर्वांसाठी अविस्मरणीय ठरला. भाऊबीज हा केवळ औक्षणाचा सण नसून तो भावनिक नात्यांचा, दृढतेचा आणि कुटुंबातील ऐक्याचा उत्सव असल्याची भावना या भाऊबीजेतून प्रकर्षानं जाणवली. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.